संघर्ष लढा बहुजनांच्या हक्कासाठी परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतीची तोडफोड करण्यात आल्यानंतर संतप्त आंबेडकरी जनतेने या घटनेचा निषेध करण्यासाठी दोन दिवस परभणीमध्ये रस्त्यावर उतरून निषेध केला आणि त्यामध्ये काही अनुचित प्रकार झाले माझं आंबेडकरी जनतेला आणि खास करून आंबेडकरी समुदायातील आमच्या तरुण बांधवांना आणि माय बहिणींना आव्हान आहे की आपण सर्व संविधानप्रेमी लोक आहोत आपण शांततेने आंदोलन करायचं आणि आंदोलन करायचं त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आणि पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की कालच्या प्रकारानंतर परभणीमध्ये दलित जनतेचं जे आपण अटक सत्र चालू केलेलं आहे कोम्बिंग ऑपरेशन चालू केलेलं आहे ते आपण त्वरित स्थगित करावं आपण सर्व मिळून या राज्यामध्ये शांतता सुव्यवस्था कशी राबवेल याच्यासाठी आपण प्रयत्न करू आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विटंबनेचा निषेध आणि संविधान प्रतीचा प्रती जो तोडफोडीचा निषेध आहे तो राज्यामध्ये शांततेने आपण चालू करू आपल्या सर्वांना मी शांततेचं आव्हान करतो संविधानिक आणि शांतता मार्गाने आपण आंदोलन करायचं आहे जय भीम